नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. रयत शिक्षण संस्था परिसरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडे लावून नागरिकांनी शासनाचा निषेध नोंदवला. कुंभोज तालुका हातकणंगले येथील रयत शिक्षण संस्थेच्या मागील असणाऱ्या रस्त्याच्या अंतर्गत दुरावस्था झाली असून लोकप्रतिनिधी गेले अनेक वर्ष केवळ रस्ता दुरुस्तीचे आश्वासने देत असून मतापुरतेच सदर रस्त्यावरून ये जा करत असतात. परिणामी या सदर रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या माळी सपकाळ मळ्यातील संतप्त शेतकऱ्यांनी आज सदर रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा जाहीर निषेध केला. तसेच सदर रस्त्याचे काम तात्काळ न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही परिसरातील नागरिकांच्या वतीने देण्यात आला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे प्राचार्य सागर माने, विश्वजित माने, महेश माळी, सावंता माळी, गौरव सपकाळ, संजय सपकाळ, वसंत माळी, महेश माळी, सुशांत पाटील, वरद बने, कर्मवीर फाउंडेशनचे पदाधिकारी दीक्षांत भोसले, प्रीतम तोरसकर, अमित सपकाळ, शुभम सपकाळ, भरत भोसले, सचिन नामे, चेतन आकिवाटे, मयूर सावंत, प्रणव तोरसकर तसेच रयत शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक, माळी व सपकाळ मळ्यातील सर्व शेतकरी, महिला उपस्थित होत्या. फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्रासाठी कुंभोजहून विनोद शिंगे. अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.